यानंतरची बातमी आहे आदित्य यांनी केलेल्या Tweet संदर्भातील. परदेशातून आदित्य यांनी एक Tweet केलेलं आहे. निवडणूक आटोपताच ठाकरे थंड हवेच्या ठिकाणी गेल्याची माहिती सूत्रांमार्फत कळतीये. सहलीवर गेलेल्या आदित्य यांच्याकडून शिंदे सरकारवरती निशाणा साधण्यात आलेला आहे. तर आदित्य यांनी Tweet केलेला आहे आणि या ट्विटमधून त्यांनी सत्ताधारी पक्षाला म्हणजे शिंदे सरकारवरती टीका केलेली आहे. आणि दरम्यान आदित्य यांनी काय Tweet केलेलं आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. मविआचं सरकार कायम राहिलं असतं तर मुंबई कोस्टल रोड डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण झालं असतं. आदित्य यांचं हे Tweet आपण पाहतोय. भ्रष्ट राजवटीनं आमचं सरकार पाडल्यानंतर कामाचा वेग मुद्दाम कमी केला आणि खर्च वाढवण्याचं या सरकारनं काम केलं. आम्ही केलेल्या कामाचं श्रेय लाटण्यासाठी निवडणुकीपूर्वी घाईघाईमध्ये एकच मार्ग खुला केला. आमचं सरकार स्थापन झाल्यावर या विलंबाची चौकशी करू, आदित्य यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. न्यूजरूम मधून तेजल नागरे माझी सहकारी जोडली गेलेली आहे. तेजल, आदित्य यांनी Tweet केलेलं आहे आणि या ट्विटवरून आता आरोप प्रत्यारोप सुरू होणार की नाही हे पाहावं लागेल. मात्र त्यांनी कोस्टल रोड संदर्भात एक Tweet केलेलं आहे. याआधी देखील आदित्य यांनी अनेक प्रश्न ट्विटच्या माध्यमातून उपस्थित केलेले आहेत. शिंदे सरकारवरती त्यांनी अनेक टीका केलेली आहे, प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मात्र आताचं Tweet आदित्य यांनी कुठून केलेलं आहे आणि ते कुठे आहेत आणि या Tweet नंतर नेमकं शिंदे सरकार ह्या सगळ्यावरती उत्तर काय देणार आहेत, सविस्तर तपशील.
जी तेजस, आपण पाहू शकतो ज्या पद्धतीने लोकसभेचा प्रचार वगैरे आता संपलेला आहे, त्यानंतर लगेचच Aditya Thackeray हे युरोप दौऱ्यावर गेले आणि युरोप दौऱ्यावर असताना त्यांनी हे Tweet केलेलं आहे. कोस्टल रोड संदर्भात हे Tweet करण्यात आलेलं आहे. कोस्टल अजून पावसाळाही सुरू झालेला नाहीये, मात्र कोस्टल रोडला कोस्टल रोडमध्ये गळती सुरू झालेली आहे आणि याचमुळे Aditya Thackeray यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. दरम्यान जे काम आमच्या सरकारने पूर्ण केलं होतं, ज्या सर, आमच्या सरकारने त्या कामासाठी मोठे प्रयत्न केले होते, त्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे आणि म्हणून घाईघाईमध्ये एक मार्गिका खुली केली आणि याच घाईमुळे आता जो प्रकार समोर येतो आहे, जसं बोगद्यामध्ये गळती होते, हा संपूर्ण प्रकार समोर येतोय आणि याचा संपूर्णपणे आरोप आणि खापर आदित्य यांनी युरोपमध्ये बसून सरकारवर फोडलेला आहे.
अगदी आदित्य यांनी युरोपमध्ये बसून सरकारवर टीका केलेली आहे, मात्र सरकारवर या सगळ्या आरोपांवरती सरकार कशा पद्धतीने उत्तर देणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तेजल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.